प्रेमाची गोष्ट मालिकेच्या एपिसोडच्या सुरुवातीला मुक्ताची आई माधवी तिला सांगते की कोळी कुटुंबातील माणसे मनाने वाईट नाही आहेत. तेवढ्यात मिहिका तिथे येते आणि ती सागरसोबतचं आयुष्य कसं चाललं आहे याबद्दल मुक्ताला विचारते. सागरपासून दूर मोकळी हवा खाण्यासाठी आलेली मुक्ता पुन्हा एकदा सागरचा विषय ऐकून वैतागते आणि निघून जाते. दरम्यान जेव्हा सागर घरी येतो तेव्हा त्याच्यासाठी काही जेवणच शिल्लक ठेवलेलं नसतं. बापूंनी त्याला दिलेली शिक्षा खऱ्या अर्थाने सुरू झालेली असते. वैतागून जेव्हा तो त्याच्या खोलीत जातो तेव्हा पाहतो की त्याच्या बेडवर मुक्ता आणि सई झोपलेल्या असतात. तिथे त्याला एक नोट सापडते, ज्यामध्ये मुक्ता आजच्या दिवस त्याला सोफ्यावर झोपण्यासाठी निरोप देते. सागरचा मुक्तावरचा राग आणखी वाढतो. दुसऱ्या दिवशी कोळी कुटुंबीय एकत्र नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. सर्वजण गप्पा मारत बसलेले असताना सागर तिथे येतो, मात्र ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. बापूच्या सांगण्यावरून लक्की त्याला पेपरही देत नाही, तर स्वाती त्याच्या शर्टला इस्त्री करायला नकार देते. त्याला नेमकं कळत नाही सगळेजण त्याच्याशी असे का वागताय. तो चहासाठी विचारतो तेव्हा इंद्रा त्याला चहा देण्यासाठी उठते, मात्र बापू तिला तेही करू देत नाहीत. सगळेजण तिथून निघून जातात. तेव्हा स्वाती सागरला सर्वांपासून दूर बोलावून गुपचूप सांगते की बापू कोणाच्या तरी सांगण्यावरून असं वागत आहेत. तिचा रोख मुक्ताकडे असतो. तेव्हा सागर ओरडून म्हणतो की या अशा बालिश वागण्याचा त्याच्यावर काही परिणाम होणार नाही. सागर रागाने मुक्ताला म्हणतो की त्याच्याशी बोलता नाही येत ते एक प्रकारे योग्यच आहे. त्याचप्रमाणे तो सईच्या शाळेतून आलेल्या तक्रारीबद्दलही रागाने तिला सांगतो. सईला तिच्या वहीमध्ये चांगला शेर मिळालेला नसतो. दरम्यान सागर जेव्हा ऑफिसमध्ये पोचतो तेव्हा घरात झालेल्या प्रकाराचा राग त्याच्या कर्मचाऱ्यांवर काढतो. दुसरीकडे इंद्रा बापूला मनवण्याचा प्रयत्न करते की त्याने सागरला अशी कठोर शिक्षा देऊ नये, त्याला माफ करावं. मात्र बापू त्याच्या निर्णयावर ठाम असतात. सागरला होत असलेल्या शिक्षेचं खापर मुक्तावर फोडते. तेवढ्यात सागर घरी येतो आणि मुद्दाम सर्वांसमोर बोलतो की त्याने बिर्याणी, मासे आणि बरंच काही खाल्लं. बापू आणि मुक्ता यांनी हे ऐकावं म्हणून तो बोलत असतो. इंद्रा यामुळेही मुक्ताचा राग राग करते. मुक्ताला या गोष्टीचा राग येतो की एवढं होऊनही सागरच्या तोंडून एक सॉरी निघालं नाही. ती त्याला अद्दल घडवण्याचं ठरवते. दुसऱ्या दिवशी मुक्ता नीताला विचारते की सागरने चहा नाश्ता केला का? इस्त्रीचे कपडे त्याला कोणी दिले?
ती असं काहीच केलं नाही असं मुक्ताला सांगते. मुक्ताला आश्चर्य वाटतं की सागर स्वावलंबी वगैरे झाला की काय. ती जाऊन खोलीत पाहते तर सागरने कडक इस्त्रीचे कपडे घातलेले असतात. तिला कळत नाही की जर त्याला घरातील कोणीच कामात मदत करत नाही आहे तर त्याला नाश्ता, इस्त्रीचे कपडे कोणी दिले? एवढी शिक्षा देऊनही सागरला असं आनंदी पाहून मुक्ताला संताप असतो. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले आहे की सागरला नाश्ता, ऑफिसमध्ये डब्बा, इस्त्रीचे कपडे आणि रात्रीचं जेवणसुद्धा गोखलेच्या घरातून मिळत असतं. मुक्ताला जेव्हा हे समजतं तेव्हा मुक्ताचा रागाचा पारा आणखी वाढतो.